ये है ये लोनी, तालुका आष्टी, जिला Beed.
ये कब का है आपका पास रिकॉर्ड?
अब तो जो होगा वो उसमें निकलेगा।
वो वो उसमें सब इससे निकलेगा.
पेज नंबर के साथ मिल जाएगा.
हाँ, वो पेज नंबर के साथ निकलेगा, फिर उसमें सन, तारीख सब लिखा रहेगा.
हम्म, ये बासठ नंबर पे अभी मेरा गांव मिल गया.
भगवान नारायण राव बड़े.
हम्म
इसके बाद है विक्रम माधवराव बड़े.
हम्म आता माझं नाव याच्यात कुणाचंच नाही. आता माझं लिहा, म्हणजे मी कधी पिंडदान करायला आलो तर ते रेकॉर्ड तुमच्याकडे राहील. इथे वंशज सगळ्यांचे शोधले जातात. आतापर्यंत दीडशे वर्षांचा रेकॉर्ड यांच्याकडे आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याचं आणि प्रत्येक तालुक्याचं. यामध्ये पिंडदान करण्यासाठी महाराष्ट्रातले जे लोक येतात ते इथल्या पंडितजींकडे येतात. बच्चूभाई चौधरी असं त्यांचं नाव आहे. तुम्ही गया घाटावर जरी कुणाकडेही गेलात आणि चौधरीजी कुठे आहेत विचारलं तरी लोक तुम्हाला त्यांच्या घरी आणून सोडतात. आणि इथे आल्यानंतर अनेक रेकॉर्ड्स त्यांनी मला दाखवले की शंभर दीडशे वर्षापासूनच्या नोंदी त्यांच्याकडे आहेत. महाराष्ट्रातल्या कोणत्याही माणसाचं ते रेकॉर्ड शोधतात. नितीन गडकरी आहेत, ते काही दिवसांपूर्वीच मागे फोटो लावलेले तुम्ही पाहू शकता. ते काही दिवसापूर्वी तिथे येऊन गेलेत. मोठमोठी लोकं येतात.
अत्र विष्णू पदम दिव्यम दर्शनादि पापनाशनम अस्पर्शनम पूजनम चैव आत्मानाम मुक्ती हेतवे.
हम्म. हम्म. गया शहरामध्ये आहे मी आत्ता. बिहार विधानसभा निवडणूक कव्हर करायला आल्यानंतर इथे आल्यानंतर महाराष्ट्रातले बरेच लोक भेटले. इथे पिंडदान करण्यासाठी देशभरातले लोक येतात. इथे आल्यानंतर प्रत्येक राज्यांचे पुजारी वेगवेगळे आहेत. महाराष्ट्राचे जे पुजारी आहेत चौधरी, ते मला इथे भेटलेत. आपल्या लोकांची इथे आल्यानंतर ते पूर्वज कसे शोधतात, त्यांचं पिंडदान कसं केलं जातं, सगळी प्रोसेस या तुम्हाला मी व्हिडिओत दाखवणार आहे. फाल्गू नदीच्या काठावरती मी आत्ता आहे. माझ्या मागेसुद्धा महाराष्ट्रातल्या लोकांचंच पिंडदान सुरू आहे. महाराष्ट्रातली एक बस आलेली आहे. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रातून आलेल्या लोकांसाठी इथे राहण्यासाठी मोफत सुविधा असेल किंवा त्यांची पूर्ण वंशावळ शोधणं असेल, सगळ्या गोष्टी इथे जे चौधरी म्हणून पुजारी आहेत ते करून देतात. मी इथून पुढे जाणारच आहे, मात्र त्यांचे पुतणे माझ्यासोबत आहेत. मला सांगा, इथे या नदीच्या किनाऱ्यावरती रोज एवढेच लोक येतात महाराष्ट्रातून?
हो, पर दिवस इथे लोक येतात. सर्व महाराष्ट्राची लोक बी येतात, भारतची, संपूर्ण भारतची जे सनातन धर्म मा मानतात ते सर्व लोक इथे येतात.
हम्म. हम्म.
शास्त्रमध्ये गयासुर दैत्याला वरदानी भेटले, गयायाम सर्वकालेषु पिंडी नाम मुक्ती हेतुवे. इथे किसी भी काल किसी भी समय में येऊन हे पितृगयाला आपला पितरांसाठी मोक्ष करू शकता.
हम्म.
इथे कोणी तिथी, वार, नक्षत्र हे सर्व वर्जित आहे.
इथून आपण जाणार आहोत पंडितजींच्या घरी, जिथे ते आपल्याला महाराष्ट्रातल्या लोकांची वंशावळ कशी शोधतात, त्यांचे पूर्वज कसे शोधतात ते दाखवणार आहेत. जी लोकं अर्थातच इथे येऊन गेले त्यांची नोंद असते. दीडशे वर्षाचा रेकॉर्ड आहे. इंटरेस्टिंग माहिती तुम्हाला या व्हिडिओत मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. गुरुजी कधीपासून करतात सगळं?
हा,
गुरुजी कधीपासून करतात हे?
इथे आता लोक पिंडदान झाल्यानंतर गुरुजी इथे बसतात शांती संध्या.
हां हां, म्हणजे तुमच्या पिढ्यानपिढ्यापासून चालू आहे असं.
हो.
हां, बिहारमध्ये आज कार्तिकी एकादशीच्या दिवशी रामकृष्ण हरेचा जयघोष पाहायला मिळतोय. की महाराष्ट्रातले बांधव माझ्यासोबत आहेत इथे, ते कशाला आले आहेत, नेमकं इथे येण्याचं काय महत्त्व आहे मी जाणून घेणार आहे. कुठून आलात तुम्ही?
अ, महाराष्ट्रामधून आलो, परभणी जिल्हा आमचा.
हां.
आम्ही इथं देवदर्शनासाठी आलो. अ, पितृदान पिंडदान हे करण्यासाठी इथं आलेलो आहेत. गया, काशी एक यात्रा आम्ही काढून घेऊन आलेलो आहेत महाराष्ट्रामध्ये पूर्ण.
हम्म. हम्म.
तर अ, हे सगळे भाविक आम्ही घेऊन आलेलो आहेत सोबत. आता दर्शन करीत आम्ही काशी, अ, चित्रकूट, अयोध्या अ, हे पूर्ण आम्ही करणार आहोत.
हम्म. हम्म.
अ, हे करीत करीत दर्शन करीत आम्ही अ, परत वापस जाणार आहोत.
हम्म. हम्म. किती लोक आले तुम्ही सगळे?
आम्ही एकशे दहा लोक आहोत.
एकशे लोक. बसच आणल्यात का दोन?
अ, नाही, बस नाही, आम्ही ट्रेननं आलो.
बरं बरं. हां.
ट्रेन आल्याच्यानंतर काशीवरून आम्ही अ, काशीवर आल्याच्यानंतर आम्ही ट्रॅव्हल्स केलेले आहेत आणि त्या ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
हम्म. हां हां हां. काशीहून ट्रॅव्हल केली इकडे हम्म.
आम्ही रात्री तिथून निघालो होतो, सकाळी इथं आलो.
बरं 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 बरं. हां, आता सगळे महिला मंडळ आहे त्यांच्याशी आता बोलू. आज काय कार्तिक एकादशीचा फराळ करायला मिळतोय आज बिहारमध्ये. कोणत्या जिल्ह्यातून आलात तुम्ही? पण तुम्ही सोलापूर जिल्ह्यातून.
सोलापूर.
सगळे वेगळ्या जिल्ह्यातून आलेत का?
सोलापूर जिल्ह्यात.
का दर्शनासाठी आलते की अं, पिंडदानासाठी?
नाही, द दर्शनासाठी.
सगळे दर्शनासाठी आलेत. तुम्ही कुठून आलात?
परभणी.
परभणी.
हो.
तुम्ही परभणी सोलापूर, म्हणजे परभणी सोलापूरमधून बरेच लोक इथं आलेत. तुम्ही कुठून आलात?
आम्ही का मिटकलवाडीवरून.
हां, कुठून?
मिटकलवाडीवरून. मिटकलवाडी.
सोलापूर जिल्ह्यातून आलात का?
हां हां हां.
कसं वाटतं तिकडे आल्यावर?
बरं वाटतंय.
बिहारमध्ये सगळे मराठी लोक भेटतात, महाराष्ट्राच्या लोकांची राह राहायची मोफत सोय आहे.
हां. <laughs> नाही, सकाळी आलो.
इथेच मुक्काम केला का रात्री? मग सकाळी आलात?
पहाट हां, पहाटे आलो.
बरं बरं बरं. इथं सगळ्यांना अं, कार्तिक एकादशी निमित्त उपवासाची सोय केली आहे. काहींना साबुदाणा खिचडी आहे, काहींना भगर आहे. महाराष्ट्रातले वेगळ्या भागातले लोक इथे नेहमी येतात. यामध्ये पिंडदान करण्यासाठी महाराष्ट्रातले जे लोक येतात ते इथल्या पंडितजींकडे येतात. बच्चूभाई चौधरी असं त्यांचं नाव आहे. तुम्ही गया घाटावर जरी कुणाकडेही गेलात आणि चौधरीजी कुठे आहेत विचारलं तरी लोक तुम्हाला त्यांच्या घरी आणून सोडतात. आत्ता मी तसंच गेलो होतो गया घाटावरती, फाल्गू नदीच्या घाटावरती, आणि तिथून मी विचारलं चौधरीजी कुठे आहेत, महाराष्ट्राचं कोण इथे बघतं, तर मला त्यांच्या घरी अ, त्यांच्या लोकांनी आणून सोडलं. आणि इथे आल्यानंतर अनेक रेकॉर्ड्स त्यांनी मला दाखवले की शंभर दीडशे वर्षापासूनच्या नोंदी त्यांच्याकडे आहेत. महाराष्ट्रातल्या कोणत्याही माणसाचं ते रेकॉर्ड शोधतात. नितीन गडकरी आहेत, ते काही दिवसांपूर्वीच मागे फोटो लावलेले तुम्ही पाहू शकता, ते काही दिवसापूर्वी तिथे येऊन गेलेत. मोठमोठी लोकं येतात. मी गुरुजींकडे जाणून घेणारच आहे की महाराष्ट्रातले लोकं कोण येतात, अ, कधीपासूनचे रेकॉर्ड त्यांच्याकडे आहेत, याचं महत्त्व काय असतं, महाराष्ट्रात त्यांचं त्यांचं नातं कसं राहिलेलं आहे, सगळं मी अ, गुरुजींकडून जाणून घेणार आहे. गुरुजी, तुमचं खूप खूप स्वागत.
माझी नाव बच्चूभाई आहेत. मी महाराष्ट्र प्रांताची पंडितजी आहेत. माझ्या हे तनपुरे बाबाची धर्मशाळा आहे. इथे जितकी लोक येणार आहेत त्यांना फ्री सेवा आहेत, काही पैसे घेत नाही.
हे पितरांची मुक्ती मिळायची जागा आहे.
हम्म.
संसाराला तीन ब्रह्म आहेत, नादा ब्रह्म, अन्ना ब्रह्म, पिंड ब्रह्म. नादा ब्रह्म आहेत पंढरपूरला, अन्न ब्रह्म आहे जगन्नाथपुरीला और हे पिंड ब्रह्म आहेत.
हां. हम्म.
पिंडदान असा दोन चार जागेवर होता, लेकिन सर्व जागेचे वेगळे वेगळे महत्व आहे.
महत्व आहे. हां.
प्रयागाला पिंडदान हस्तीसाठी, त्र्यंबकेश्वरला नारायण बली नागबली, काशीला तीर्थासाठी और गयेला पित्रांसाठी.
हम्म.
कुल किती आहे? चार कुल, पितृकुल, मातृकुल, गुरुकुल और ससुरकुल. हे चार कुलामध्ये जितकी लोक वारले आहेत सर्वांचे नामाने इथे पिंडदान होता.
हम्म.
पिंडदान जे आहेत तो तीन प्रकाराची आहे.
हम्म.
एक तीन जागे पिंडदान आहे, त्यांना म्हणतो तीर्थश्राद्ध.
हम्म.
एक आहे पंचेचाळीस जागे पिंडदान, तो होता पूर्ण श्राद्ध, तो कमी से कमी चार दिवस पाच दिवस लागणार आहेत.
हम्म.
एक आहे सतरा दिवसाची क्रिया, त्यांना म्हणतो पार्वण श्राद्ध, तो सतरा दिनामध्ये सर्व जागे फिरणार आहे.
हम्म. हम्म.
टोटल पिंडदान जे आहेत तो पंचेचाळीस जागे पिंडदान आहेत.
हम्म. हम्म.
हे मंदिर बनवले इंदौरच्या राणी अहिल्याबाई होळकर. इथले गयासूर दैत्यला विष्णूने उजवा पावलाला दाबितले आहेत, तो आतमध्ये पावलाची चिन्ह आहेत, त्यांना म्हणतो विष्णुपद.
विष्णुपद याला म्हणतात.
हा हा हा
विष्णुपदचं महत्व आहे. हा झाला इतिहास गयाचा. तुमचं महाराष्ट्रासोबत नातं कसं राहिलंय सांगा गेल्या कित्येक वर्षापासून?
मी इथे माझ्या दहा पिढी झाले, लेकिन मला लोकांना जे टायमाला ब्रह्माजीने यज्ञ केले आहेत तो टायमाला हे गयापाल गयापाल जे गयाची पालन करता तो गयापालाची उत्पत्ती केली आहे.
हम्म. हम्म.
तो टायमाला मी लोक ब्रह्माजीला विनंती केलेत की महाराज माझ्या आपण उत्पत्ती जो केलेत माझ्या जीवकासाठी काय आहे, तर सांगितले जे लोक इथे पिंडदान करणार आहे तुम्हाला वाक्य नाही घेणार आहे त्यांना पिंडाला उद्धार होणार नाही.
हम्म. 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 महाराष्ट्रातले बरेच लोक तुमच्याकडे येऊन गेले असतील, मोठमोठे लोक. कोण कोण आलेत, काही नामांकित नावं सांगू शकता?
हां, अब नाम इतकी तो लक्षात नाही आहेत, लेकिन मेन मेन बोलून देतो.
हम्म. हम्म. हम्म.
पहिले पूर्वी जे इथेला गव्हर्नर होता बैजो, क्या नाम था वो गवर्नर?
हम्म. डी वाय पाटील.
डी, नहीं, डी वाई पाटिल पूना वाला, यहाँ का जो बिहार के अभी गवर्नर थे,
हो, हम ते वसईला राहत होते.
हाँ, अभी उनका कर्नाटक में बदली हो गया है.
हां. हम्म. हम्म.
ये गडकरी साहब, भाऊराव शिंदे, हीरा भाऊ देशमुख, अरुण गुजराती, ये सब पूर्वी जो काँग्रेस के नेता होता तो सगळे गयाला आले आहे.
हम्म. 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 म्हणजे पूर्वीचे काँग्रेसचे मोठे सगळे नेते तुमच्याकडे सगळे येऊन गेले.
हा हो, सगळे आले.
आता तुमच्याकडे हे रेकॉर्ड तुम्ही वर्षानुवर्ष असे जपून ठेवता?
हा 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 ते कमी से कमी शंभर दीडशे वर्षाच्या
किती वर्षाचे तुमच्याकडं? दीडशे वर्षापर्यंतचे आहेत महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याचं.
प्रत्येक जिल्ह्याची.
आता काही रेकॉर्ड आपण सम समजा बघायचे म्हणलं उदाहरणार्थ, तर कोणत्या जिल्ह्यांचे दाखवू शकता तुम्ही?
हा, तुम्ही जास्त बोलणार आहात की मी नाशिकचे आहेत, नाशिकचे
हम्म.
मी मी बीडचा आहे आता.
तर बीडचे तुम्हाला दाखवणार आहेत.
हां.
जर कोणी गयाला आले तर तुम्हाला हे रेकॉर्ड भेटणार आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
गया नाही आले तर माझ्याकडे नाव एंट्री होत नाही.
नाही, म्हणजे जी लोक गयाला येऊन गेली आहेत त्यांचेच फक्त रेकॉर्ड मिळणार आपल्याला.
हा नाही.
हां, आपण आता उदाहरणार्थ एखादी वही घेऊन समजा Beed जिल्ह्याचं उदाहरण आपण घेतलं, Beed जिल्ह्यात माझा तालुका आहे,
हा Beed, परभणी, नांदेड़, औरंगाबाद, जालना, आसिक, नासिक, जलगांव, खानदेश, धुलिया, नगर, सबका महाराष्ट्र का एक प्रांत का पंडा बच्चू भाई है.
सगळ्यांचं एक एक तरी असणारच.
बा
आता बीडची एक जर वही काढली आपण, एकदा बीडची वही काढू शकतो की ही कोणत्या जिल्ह्याची आहे?
हे बीडचे आहेत, बीडचे आहेत.
ही बीडची आहे. हां, याच्यामध्ये बीडचं एखादं कोणतं पण एखादं गाव मला दाखव.
कोणी जगह गेवराई तालुका है, माजलगांव तालुका है, ये सब Beed में आते हैं.
हां, हम्म. हम्म. हां, तर माझा शिरूर तालुका आहे.
शिरूर तालुका है.
हाँ, कौन सा हाथ हाथ लगा के दिखाइए उसको.
ये है, ये है, ये लोनी, तालुका आष्टी, जिला Beed.
देखो ये ये कब का है आपका पास रिकॉर्ड?
अब तो जो होगा वो इसमें निकलेगा.
वो वो उसमें सब इससे निकलेगा.
पेज नंबर के साथ मिल जाएगा.
हाँ, वो पेज नंबर के साथ निकलेगा, फिर उसमें सन तारीख सब लिखा रहेगा.
हम्म. ये बासठ नंबर पे अभी मेरा गांव मिल गया, गांव पूरा. हमारे हमारे गांव के अब तक कितने आए?
अभी तक के है एक दो तीन चार पाँच सहा सात आठ नौ पंधरा सतरा लोक हैं.
दोन तीन चार पाच, पंधरा ते सतरा आले. हे दोन हजार दोन साली आलेले आहेत.
हाँ
सगळ्यात पहिले दोन हजार दोन साली, नंतर शेवटचं दोन हजार बारा साली, नंतर दोन हजार अकरा, अकरा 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 अकरा.
हाँ. हम्म.
हां, आता माझं नाव याच्यात कुणाचंच नाही. आता माझं लिहा, म्हणजे मी कधी पिंडदान करायला आलो तर ते रेकॉर्ड तुमच्याकडे राहील. हां, लिहा माझं नाव विशाल शेषराव बडे.
विशाल शेषराव बड़े.
बडे, हां लिहा.
एक मिनिट. दो हजार पच्चीस आज दो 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 हजार पच्चीस.
हम्म.
नाम तो इधर आएगा. हाँ, नाम बोलिए.
विशाल शेषराव बडे.
बडे. आजोबाचे नाव?
आगे
शेषराव लक्ष्मण बडे वडिलांचे नाव.
हो, पंजोबाची बी नाव येऊन जाता ना तुमची.
हां, लक्ष्मण नाना बडे.
लक्ष्मण नाना.
हां,
हां. हम्म. घरी कोणी भाऊ आहेत?
नाही भाऊ नाही, एकटाच.
नाही आहेत तर
जाती.
हम्म, वंजारी.
गाँव
हम्म.
लोणी.
लोणी
गाँव तो यहाँ है.
लोणी गावाचं नाव वरती आहे.
हाँ, तारीख दे दीजिए.
बस यही। अब तारीख दे देना है।
वडिलांचं नाव लिहायचं आहे. हा, वडिलांचं लिहिलं ना त्याच्यामध्ये.
हे बघा, तुमची वडला तुमची नाव
बीस साल।
हम्म.
आणि परत वडिलाची नाव एकच सोबत तुम्ही बोललेत आणि इथे आजोबाची नाव आणि पंजोबाची नाव एकच सोबत बोललेत.
हम्म. हां. हम्म. बरोबर बरोबर, हां, बरोबर,
हां, आणि जाती बंजारी.
जाति बंजारी। बंजारी।
हां, बरोबर. इथे वंशज सगळ्यांचे शोधले जातात. माझ्या गावाचं मी इथे रेकॉर्ड पाहिलं. माझ्या गावात पंधरा जणांची नाव होती, पण माझी नव्हती. आता मी स्वतःचं नाव इथे नोंद केलं आहे. इथून पुढे कितीही पिढ्या आल्या तरी हे नाव त्यांना कायमस्वरूपी मिळेल. आतापर्यंत दीडशे वर्षांचा रेकॉर्ड यांच्याकडे आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याचं आणि प्रत्येक तालुक्यात. हे जे सगळे रेकॉर्ड आहेत हे तुम्ही कसं हाताने लिहून ठेवता?
हा हाताने लिहितो, हाताने आहे.
पण किती वर्ष हे तुमच्याकडे राहतात? म्हणजे पिढ्यानपिढ्या तुमच्याकडं, म्हणजे तुमच्या पूर्वजांनी तुमच्याकडे सोपवलं.
पिढ्यांचे पिढ्या चालू आहे. मी भाव भाव भी बटून गेले तर बी हे तुम्हाला माझ्या भावाला जर नांदेड वाटून दिले तर त्यांच्याकडे रेकॉर्ड आहे.
हां. हम्म. हां, म्हणजे म्हणजे तुमच्या भावाच्या वाटण्या जरी झाल्या तरी तुमच्याकडे ते मिळणार भावांकडे.
बट हा हा हा
आणि इथे जर महाराष्ट्रातल्या लोकांना तुमच्याकडे यायचं असेल ते डायरेक्ट येतात की आधी संपर्क करून येतात?
हा नाही, संपर्क करून बी येतात, कोणी डायरेक्ट बी येतात.
हम्म.
फोन नंबर दिले आहेत त्यांना.
हां.
राहायची व्यवस्था जर घरामध्ये नाही आहे तो बाहेर करतो.
हम्म.
दोन चार धर्मशाले बाहेर पर किराए पर बाहर में लेके रखते.
हम्म. काही लोक किरायाने राहतात आणि काही इथं मोफत. इथं किती लोकांची सुविधा आहे राहण्याची?
मग हा हा इथे कमी से कमी दोन तीन सौ माणसे राहतात.
किती लोक राहतात इथं? दोनशे तीनशे एका वेळी राहतात आणि रोज रोज येतात.
हा, चोवीस खोली आहेत, चार हॉल आहेत. रोज नाही, रोजी कमी जास्त कमी जास्त
आता आज आ- एकादशीमुळे जास्त लोक आहेत.
जास्त आहे. आत्ता गंगासागरची मेला आहेत डिसेंबरमध्ये, तो टायमाला शंभर पन्नास गाडी रोजी येणार आहे.
हम्म. हां. तर हे गुरुजी आहेत, अं, बच्चू भाऊ त्यांचं नाव आहे. तर गुरुजींनी महाराष्ट्रातली वंशावळ प्रत्येक जिल्ह्याची सांगितली. मी उदाहरणार्थ माझा स्वतःचा जिल्हा काढला कोणाची रँडम काढण्यापेक्षा, आणि त्यात माझ्या गावापर्यंतचे जे जे लोक इथे येऊन गेले, जे पिंडदान करून गेलेत, किमान त्यांची नोंद असते. कारण की त्यांच्या तनपुरे निवास महाराष्ट्र सदन जे आहे इथलं, तिथे राहण्यासाठी रोज शेकडो लोक येतात. पण जे जे येतात त्यांची नाव ते लिहित नाहीत. किमान जे पिंडदान करून जातात त्यांचं नाव ते लिहितात. माझं याच्यामध्ये वंशावळ नव्हती, मी माझं नाव त्यांना लिहायला लावलेलं आहे. कारण आज जरी मी पिंडदान करण्यासाठी आलो नसलो तरी कधी भविष्यात पिढीमध्ये कधी प्रत्येकाला एकदा यावंच लागतं, त्यामुळे ती नोंद मी करायला लावलेली आहे माझी. गया पवित्र स्थान आहे, विष्णुपद आहे. तुम्ही कधी आला नसाल तर जरूर या. आणि गुरुजी अ, धन्यवाद, तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांचे एवढे रेकॉर्ड ठेवले, तुमचे या मानावे तेवढे आभार कमी आहेत. महाराष्ट्रातल्या लोकांची सेवा तुमच्या हातून अशीच घडत राहो.
इथे मेन महत्व काय? विष्णुपद.
हम्म.
अत्र विष्णु पदम दिव्यम दर्शनादि पापनाशनम अस्पर्शनम पूजनम चैव आत्मानाम मुक्ति हेतु.
हम्म. हम्म.
ये विष्णु का चरण यही है, जिसको बोलते हैं अत्र विष्णु पदम दिव्यम, खूबसूरत दिव्य चरण.
हम्म.
दर्शनादी दर्शन से पाप, अब पिंडदान से मुक्ती.
हम्म. हम्म. इथे अ, पिंडदान केल्यानंतर अ, मुक्ती दिल्यानंतर काय लाभ होतो आयुष्यामध्ये?
हम्म. लाभ काय होणार, त्यांना पितृ जे आहेत ते पितृची मुक्ती मिळणार आहे, तो देवगती प्राप्त होणार आहे.
हम्म, हम्म.
अब घरी लोक दरवर्षी पितृ घालतात, इथे पिंडदान झाल्यावर घरी जे तुम्ही पितृ घालता, अब पितृ घालायची गरज नाही,
हां. नाही. म्हणजे इथं पिंडदान केलं, घरी पित्र घालायची गरज नाही.
पितृ घालायची गरज नाही, नाही.
दरवर्षी जो पितृपक्ष येतो. हां.
फक्त तर्पण करा. तर्पण तीन आहेत, पितृतर्पण, देवतर्पण, ऋषी तर्पण, हे कधी बंद होणार नाही.
हम्म. म्हणजे ही इथली परंपरा आहे.
हा हा प्रयागाला अस्थि आहेत ना, अस्थि अवेणीदान, हरिद्वारला भी अस्थि विसर्जन, अस्थिसाठी पिंडदान काशीला.
प्रयागराजचं वेगळं आहे आणि वाराणसी काशीचं वेगळं आहे. हम्म. हरिद्वारचं वेगळं. हां. आणि काशीचंही वेगळं. तसं गयाचं हे महत्त्व आहे. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच माहितीपूर्ण माहिती आहे, खूप लोकांच्या कामाची माहिती आहे, पुढे जरूर शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.